शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट, सोमवार दिनांक 17/3/2025. भाजीपाला लाईव्ह बाजारभाव मेथी, शेपू, कोथिंबीर, कांदापात बाजारभाव आणि आवकाडावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये मेथ्यांची आवक घटल्याचे पाहायला मिळत आहे. त्यानंतर कोथिंबीरची आवक थोडीशी वाढल्याचे देखील पाहायला मिळाले. शेपूची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळत आहे. चला तर बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होतील व त्यांनाही घरबसल्या बाजारभाव समजतील. मार्केट संध्याकाळी ठीक 7:30 वाजता चालू होते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
मेथी आपली.
मेथी आहे का आपली? काय भाव झाली?
1425.
1400 शेकडा 10, 1425 रुपये झाले.
शेकडा 10.
कुठलं गाव?
आमचं हिवरेतर्फे नारायणगाव.
हिवरेतर्फे नारंगाव. किती आहे मेथी आज?
आज 2200 काढली आम्ही.
2200 काढली.
3 एकर आहे जवळजवळ.
3 एकर आहे का? 3 एकरला किती किती आहे टाकणी?
आता आम्ही जवळ 180 किलो टाकलेली.
180 किलो टाक. हे बी कोणतं आहे बरं?
ते आपलं लाल कोर.
लाल कोरीचं बी आहे, नारंगाव. उद्या इकडेच आहेत का?
इथंच आहे, इथंच.
किती गाडी, एकच गाडी होती का दोन गाड्या होत्या काढायला?
एक गाडी, एक गाडी.
किती माल काढला या गाडीने?
2200 जोडा काढला.
किती बाया होत्या?
11 माणसं होती.
11 माणसं होती. काय नाव आपलं?
नीरज वाबळे.
वाबळे. मेथी 1400 25 रुपये प्रति शेकडा, 100 जोडी बीट झाले.
25.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
मेथी 1260 रुपये. मेथी 1260 रुपये बीट झाले. कोथिंबीर गावरान 1020. गावरान कोथिंबीर 1020, कट साईज जुडा आहे. 1020 रुपये बीट झाले. कोथिंबीर 2300 रुपये बीट झाले. कोथिंबीर 2300 रुपये गावरान आहे. अशोका कोथिंबीर 920 रुपये बीट झाले. अशोका कोथिंबीर, अशोका आहे 920 रुपये बीट झाले. चायना अशोका. कोथिंबीर 1970 बीट झाले. 1970 कोथिंबीर गावरान 1970. मेथी 1340 रुपये. मेथी 1340 रुपये बीट झाले. 1340 रुपये मेथी. अशोका कोथिंबीर 980 रुपये बीट झाले. अशोका कोथिंबीर 980 रुपये. अशोका 980. मेथी 1400 रुपये बीट झाले. मेथी 1400 रुपये प्रति शेकडा, 100 जोडी 1400 रुपये मेथी. कोथिंबीर अशोका 1200 रुपये. अशोका कोथिंबीर, चायना कोथिंबीर 1200 रुपये बीट झाले. हे थोडं गावरानमध्ये का हो या?
कोथिंबीर 870 रुपये बीड झाले. हलकी क्वालिटी आहे, वाय गाडी आहे. मीडियम क्वालिटी, मीडियम क्वालिटी आहे, वाय गाडी आहे. 870 बीड झाले. कोथिंबीर गावरान 1111 रुपये. गावरान कोथिंबीर 1111 रुपये बीड झाले. मेथी 1451 रुपये बीड झाले. मेथी बोला शेठ, 1451 मेथी, 1451. मेथी 551 रुपये बीड झाले. हलकी क्वालिटी आहे, 551 बीड झाले. हलकी क्वालिटी आहे, 551. कोथिंबीर 1200 रुपये बीड झाले. गावरान कोथिंबीर आहे, मीडियम क्वालिटी आहे, 1200 रुपये बीड झाले. कोथिंबीर गावरान 825 रुपये बीड झाले. 825 वाय काडी आहे, 825 रुपये बीड झाले. पातळ गाडी आहे गावरान. 900 रुपये मेथी, 900 रुपये बीड झाले. 900 रुपये मेथी. मेथी 1400 रुपये बीड झाले. 1400 रुपये मेथी, सुपर क्वालिटी 1400 रुपये. अशोका कोथिंबीर 1411 रुपये बीड झाले. अशोका कोथिंबीर 1411 रुपये बीड झाले. प्रति शेकडा 100 जोडी 1411 रुपये बीड झाले. 1411 अशोका कोथिंबीर. मेथी 951 रुपये बीड झाले. सॉरी, 901 रुपये बीड झाले मेथी. 901, 901 बीड झाले मेथी. 901 प्रति शेकडा 100 जोडी 901. 870 रुपये बीड झाले मेथी. 870, 870 रुपये बीड झाले मेथी. मिडियम क्वालिटी 870 रुपये. 851 रुपये मेथी. 851 रुपये बीड झाले मेथी. 851. कांदा पात 451 रुपये बीड झाले. कांदा पात 451. कोथिंबीर 1111 रुपये बीड झाले. कोथिंबीर 1111 रुपये बीड झाले. 1111 कोथिंबीर. अशोका कोथिंबीर 1100 रुपये बीड झाले. अशोका कोथिंबीर 1100 रुपये प्रति शेकडा 100 जोडी 1100. कोथिंबीर 911 रुपये बीड झाले. मीडियम क्वालिटी आहे गावरान 911. 1170 रुपये मेथी. मेथी बीड झाले 1170 रुपये. 1170 मेथी. 851 मेथी 851 रुपये बीड झाले. 851 मेथी बीड झाले 851 रुपये. शापू 900 रुपये बीड झाले. सुपर क्वालिटी 900 रुपये. शापू 900 रुपये बीड झाले सुपर क्वालिटी. कोथिंबीर 900 रुपये बीड झाले. कोथिंबीर गावरान कोथिंबीर आहे 900 रुपये. कोथिंबीर गावरान 630 रुपये. 630 रुपये गावरान कोथिंबीर. कोथिंबीर अशोका 280 रुपये बीड झाले. हलकी क्वालिटी आहे 280 अशोका कोथिंबीर हलकी क्वालिटी. मेथी 1211. मेथी 1211. शेपू 151 रुपये बीड झाले. 151 रुपये हलकी क्वालिटी आहे. हलकी क्वालिटी 151.